पंचनाळे होते बर का.
व्यवस्थित व्यवस्थित.
आता ती आठवण व्हायला लागली. युवराज पाटलापर्यंतचे पैलवान असे होते.
वयाच्या सतराव्या वर्षी अभिमानानं खांद्यावरती गदा घेणारा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा युवराज पाटील एकशे पस्तीस किलो वजनाची कुस्ती.
आणि मोरे साहेबांच्या पुण्य स्मरणार्थ विजय अण्णांच्या या सगळ्या परिश्रमातनं हे असलं दर्शन घडायला लागलं.
सावध सावध सावध.
धन्य आहे त्या मोरे घराण्याची आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची, पाठीराख्यांची धन्यता आहे. आत या.
अंकाचं परिमार्जन कसं असतं? एकम देह क्रीडाक्षेत्र वारकरी संप्रदाय. बाप बाप
हो,
दाबा दाबा दाबा.
बाप रे बाप.
हप्ते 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 डावावरती पटेल, हप्ते डावावरती पैलवान विजयी झाला. हप्ते भरून पायाला आकडी, नोंद घ्या. हप्ते भरून पायाला आकडी लावून हसन पटेल.